कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतीच महाराष्ट्र TET परीक्षा पार पडलेली आहे. शिक्षक होण्याकरिता TET सोबतच TET परीक्षा देणे देखील महत्त्वाचे आहे. या परीक्षेविषयी सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. ही माहिती अत्यंत उपयुक्त असेल, यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि परीक्षेविषयी आणखी काही प्रश्न असतील तर ते प्रश्न मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आपण आज या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, या परीक्षेचा फुल फॉर्म काय आहे, त्यानंतर परीक्षा का द्यावी, परीक्षेसाठी पात्रता काय आहे, ही परीक्षा कोण देऊ शकते आणि परीक्षेचा अभ्यासक्रम व पॅटर्न काय आहे, ही सविस्तर माहिती तुम्हाला आज मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुमच्या ओळखीतील भावी शिक्षकांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. TETचा फुल फॉर्म काय आहे? या परीक्षेचा फुल फॉर्म आहे Teachers Aptitude and Intelligence Test, म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. या परीक्षेचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर शिक्षण क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या व्यक्तीच्या अध्यापन योग्यता आणि संज्ञानात्मक क्षमतेचे मूल्यमापन करणे हा या परीक्षेचा प्राथमिक उद्देश आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षक होण्यासाठी ही चाचणी अनिवार्य केलेली आहे. या परीक्षेच्या गुणांवर आधारित pavitra portal मार्फत शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाते. ही परीक्षा आतापर्यंत 2 वेळा घेण्यात आलेली आहे. ही परीक्षा ऑनलाईन असते. 2017 मध्ये झालेली परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजेच MSCE द्वारे घेण्यात आली होती आणि दुसरी परीक्षा 2023 मध्ये IBPS या कंपनी मार्फत घेण्यात आली. दोन्ही परीक्षांमध्ये अभ्यासक्रम सारखाच असून काठिण्य पातळी व प्रश्नांची पद्धती बदललेली दिसून आली. होणारी तिसरी परीक्षा देखील IBPS company मार्फत घेण्यात येणार आहे. पात्रता, तो व्यक्ती भारतीय नागरिक असावा. वयोमर्यादेबाबत शासन वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विहित करील अशा वयोमर्यादा शिक्षकांना लागू होते. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शासनाच्या आदेशानुसार अर्हता प्राप्त उमेदवार सदर परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. याची सविस्तर माहिती बघूयात.
इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक पदासाठी 12वी नंतर D.Ed केलेले असावे आणि सोबतच TET paper क्रमांक 1 उत्तीर्ण असावे. त्यानंतर 6वी ते 8वी या शिक्षक पदासाठी पदवी आणि D.Ed किंवा B.Ed उत्तीर्ण असावे आणि ज्या विषयात शिक्षक व्हायचे आहे या विषयाची TET paper क्रमांक 2 उत्तीर्ण असावे. म्हणजेच गणित आणि विज्ञान या विषयांकरता वेगळा पेपर असतो आणि समाजशास्त्र या विषयाकरता देखील वेगळा पेपर असतो. 9वी ते 10वी या वर्गातील पदांसाठी सदर उमेदवार पदवी B.Ed उत्तीर्ण असावा. अशा उमेदवारांना TET किंवा CTET बंधनकारक नाही. 11वी व 12वी या वर्गातील पदासाठी पदवी, B.Ed आणि PG म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असावे. अशा उमेदवारांना देखील TET किंवा CTET बंधनकारक नाही. अभ्यासक्रम व पॅटर्न. या परीक्षेचा वेळ आहे 120 मिनिट म्हणजेच 2 तास आणि बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न आपल्याला या परीक्षेत बघायला मिळतात. निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेमध्ये नाहीये. बघा, विभाग आहेत 2, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता. अभियोग्यतेवर आधारित 60% प्रश्न असतात, म्हणजेच यामध्ये प्रश्नसंख्या आहे 120 आणि गुण देखील 120. आणि बुद्धिमत्ता या विभागामध्ये 40% प्रश्न विचारले जातात, म्हणजेच याची प्रश्नसंख्या होते 80 आणि गुण देखील 80. याप्रमाणे प्रश्नसंख्या 200 असेल आणि गुण देखील या परीक्षेसाठी 200 असतील. विभाग 1 अभियोग्यता. या विभागाअंतर्गत तुमच्या शिकवण्याच्या संकल्पना, पद्धती आणि बालमानसशास्त्राच्या ज्ञानाची चाचणी घेतली जाते. मग यामध्ये अंतर्गत घटक कोणते आहेत तर गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कला आवड आणि समायोजन व्यक्तिमत्व या घटकांचा समावेश अभियोग्यता या विभागामध्ये होतो. विभाग 2 बुद्धिमत्ता. या विभागाअंतर्गत तुमची तर्कशक्ती, समस्या सोडवणे आणि विश्लेषणात्मक कौशल्य तपासले जातात. या अंतर्गत घटक कोणते आहेत तर आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा आणि लयबद्ध मांडणी.
या अभ्यासक्रमावर आधारित ही परीक्षा असते. महाराष्ट्रामध्ये वर्ग पहिली ते 12वी करिता शिक्षक होण्यासाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी देणे अनिवार्य केले आहे. आपण या परीक्षेविषयी सविस्तर माहिती आज पाहिलेली आहे. तिसऱ्या tait परीक्षेची सूचना देखील आपल्याला लवकरच मिळणार आहे, त्यामुळे अभ्यासाला सुरुवात करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण याच परीक्षेच्या सरावासाठी काही प्रश्न घेऊन येत आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.